आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सांगली जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे यांनी चला सावली पेरू या उपक्रमात स्वतः बीजारोपण करून वृक्षारोपणासाठी एक आदर्श दिशा दाखवून दिली आहे. आदरणीय मॅडम यांचे खूप खूप अभिनंदन.
सर्व उपक्रमशील शिक्षक आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. आजपर तुम्ही सर्व प्रकारच्या उपक्रमांना खूप चांगली साथ देला देत आला आहात आणि त्याचप्रमाणे एक आपला सर्वोत्कृष्ट असा उपक्रम जो चालू आहे, चला सावली पेरूया, तर या उपक्रमाच्या अंतर्गत आपण जवळपास एक लाख रोपे आज जिल्ह्यामध्ये तयार केलेली आहेत आणि त्याच अनुषंगाने मी केलेला प्रयत्न तुम्हाला दाखवायला मला नक्की आवडेल. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं निवासस्थान आहे काँग्रेस भवन चौकामध्ये आणि या निवासस्थानामध्ये खूप सारी झाडे आहेत आणि त्याची फळे असतील, त्याची सावली असेल, त्याचा मला आस्वाद घ्यायला मिळतो. त्याच मध्ये एक सुंदर असं झाड आहे जांभळाचं, खूप जुनं आणि मोठं झाड आहे हे आणि त्याची फळं इतकी चविष्ट आहेत की मागच्या सीझनमध्ये मला ती खायला मिळाली. त्याच दरम्यान आपला चला सावली पेरूया हा उपक्रम सुरू झालेला होता आणि त्यावेळेस मला ही कल्पना सुचली. ती जी जांभळे मी खाल्ली त्याच्या बिया मी जपून ठेवल्या आणि त्या बियांचं बीजारोपणाची कल्पना मला सुचली. माती आणि शेणखताचं आपण जे सांगितलेले प्रमाणे त्यानुसार मी या बियांचं बीजारोपण केलं आणि अशी पन्नास साठ रोपं आम्ही तयार केली. मी स्वतः ही रोपं तयार केलेली आहेत आणि त्याचप्रमाणे इतर तुळस, आवळा, कढीपत्ता अशी पण काही छोटी छोटी रोपं मी तयार केली आहेत आणि आज इतकी छान ही पाच सहा महिन्यांनी झालेली रोपं तयार झालेली आपल्याला दिसतात. आणि ज्याही वेळेस कोणी मला भेटायला येतं त्यावेळेस मी त्यांना गिफ्ट म्हणून हे देते, जेणेकरून ते आपल्या घरामध्ये किंवा त्यांच्या ऑफिसच्या आवारात ही झाडे लावतील आणि दहा पंधरा वर्षांनी ज्यावेळेस ते जांभळाची फळे चाकतील त्यावेळेस नक्कीच त्यांना माझी आठवण येईल. मी स्वतः तयार केलेलं रोप असल्यामुळे नक्कीच ती एक चांगली प्रेमाची भेट ठरते. आणि चला सावली पेरूया हा आपल्या उपक्रमामध्ये मी देखील सक्रिय सहभाग घेतला आणि आधी करावे आणि मग सांगावे असं जे म्हणतात त्याची मला उक्ती इथं प्रत्ययास येते असं मला वाटतं. या उपक्रमामध्ये सर्वांनी ज्या प्रकारे सक्रिय सहभाग घेतला आणि एक लाखाच्या वर जवळपास आपण रोपे तयार केलेली आहेत त्याबद्दल.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.